आयुर्वेदाचे मुख्य दोन प्रयोजन आहेत. पहिलं प्रयोजन स्वास्थ्यस्य स्वास्थ्य रक्षण आणि दुसरं प्रयोजन आतुरस्य विकार प्रशमन. म्हणजेच सगळ्यात पहिल्यांदा आयुर्वेदाने सांगितलेलं आहे की पहिल्यांदा जी लोक स्वस्थ आहेत त्यांचं स्वास्थ्य टिकवून ठेवा. आणि ज्यावेळी आपण स्वास्थ्य टिकवून ठेवण्याचा विचार करतो, आजार होऊ न देण्याचा विचार करतो, त्यावेळेला ऋतुचर्येला खूप महत्त्व आहे. ऋतुचर्या म्हणजे ज्यावेळी आपला हवामान बदलतं, ऋतू बदलतो, त्यानुसार आपल्या आहारामध्ये बदल करणं, आपल्या विहारामध्ये बदल करणं. आणि म्हणूनच आत्ताचा जो ऋतू आहे शरद ऋतू, हा पित्त दोषाचा प्रकोप काळ सांगितलेला आहे. आणि त्यानुसार जर का आपण आपला आहार विहार ठेवला तर ह्या ऋतूमध्ये आपल्याला पित्ताचा कमीत कमी त्रास होऊ शकतो. मग यासाठी आहारामध्ये काय बदल करायचे आहेत? पहिली गोष्ट म्हणजे आहारामध्ये पित्ताला शमन करणारे पदार्थ आपल्याला घ्यायचे आहेत आणि त्याचबरोबर आहारामधून पित्ताला वाढवणारे पदार्थ कट करायचे आहेत. मग हे कुठले पदार्थ येतात? पहिलं म्हणजे पित्ताला शमन करणारे रस जे आहेत ते आहेत मधुर, कषाय आणि तिक्त रस. यातला मधुर रस म्हणजेच गोड रस, कषाय रस म्हणजे तुरट रस आणि तिक्त रस म्हणजे कडू रस. तर हे तीन रस जे आहेत ते पित्ताचं शमन करायचं काम करतात. म्हणून आहारात आवर्जून गोड पदार्थ, थोडेसे तुरट पदार्थ आणि थोडासा कडवटपणा, जसं की कारला आहे, मेथी आहे, यांचा कडवटपणा थोडासा ठेवला पाहिजे. आणि जे वाढवणारे पदार्थ आहेत पित्त, तर ते आहेत लवण रस, आम्लरस आणि तिखट रस, जे की आपण जास्ती प्रमाणात खात असतो. सध्याच्या फास्ट फूडच्या जमान्यात आणि टेस्टी, स्पायसी, जिभेला चांगले लागणारे असे पदार्थ जे आहेत, पिझ्झा, बर्गर आणि फ्राईज ह्या गोष्टी ज्या आहेत, तर ह्याच्यामध्ये आवर्जून आम्ल, लवण आणि तिखट या तीनही रसांचा भरपूर प्रमाणात वापर केलेला असतो आणि हे सगळे रस पित्त प्रकोप करणारे असतात आणि म्हणूनच आजकाल पित्ताच्या तक्रारी वाढलेल्या दिसून येतात. म्हणूनच हा जो पित्ताचा काळ आहे, हा जो शरद ऋतू हा आहे, तो जर का आपल्याला स्वस्थ घालवायचा असेल, पित्ताचा फार त्रास न होता घालवायचा असेल, तर ह्या गोष्टी कटाक्षाने टाळल्या पाहिजेत. आणि आहारामध्ये गोड रस, जसं की आपण कोजागिरीसाठी करतो शेवयाची खीर, तर खीरसारखे पदार्थ, दूध, तूप ह्यांचा आवर्जून वापर करणं, ह्या गोष्टी ज्या पित्ताला कमी करतात. आणि आणखी एक महत्त्वाचा जो उपाय आहे तो म्हणजे धने असलेलं पाणी. तर हे जे धने भिजवलेलं पाणी असतं हे पित्ताची उष्णता कमी करायला मदत करतं. पित्तामुळे जर का त्रास होत असेल, जळजळ होत असेल तर तेही कमी करायला मदत करतं. त्यामुळे ह्या शरद ऋतूमध्ये पित्ताची उष्णता कमी करण्यासाठी आवर्जून धन्याचं पाणी सुद्धा तुमच्या आहारामध्ये घेतलं पाहिजे. व्हिडिओतली माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.